ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री Swami_samarth Maharaj की जय. Shree Swami_samarth सगळ्यांना. माझ्या Swami_samarth seva marg या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नोकरी प्राप्तीसाठी किंवा इच्छित नोकरी मिळण्यासाठी काही विशिष्ट सेवा आपल्याला सांगितलेल्या आहेत Swami_samarth केंद्रामधून, त्या आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या सगळ्या सेवा केल्यानंतर, या सगळ्या सेवा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मनापासून केल्या तर तुमची नोकरीची जी इच्छा आहे ती 100% पूर्ण होणार आहे. आता नोकरीची इच्छा म्हणजे काय, कोणाला नोकरीमध्ये बढती पाहिजे असती किंवा कोणी नोकरी किंवा रोजगाराच्या शोधात असतं पण नोकरी मिळत नाही आहे, यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. आता आपण कुठलीही सेवा करताना आपल्याला नित्यसेवा ही क्रमप्राप्त असते. नित्यसेवा म्हणजे 11 माळी Shree Swami_samarth मंत्राचा जप आणि श्री स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे 3 अध्याय क्रमशः. अगदी छोटासा ग्रंथ आहे आणि छोटे छोटे अध्याय असतात, पण कुठलीही सेवा करताना ही नित्यसेवा आपण करायलाच पाहिजे. आता नोकरी प्राप्तीसाठी किंवा इच्छित नोकरी मिळण्यासाठी किंवा नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी, नोकरीमध्ये बढती मिळण्यासाठी, प्रमोशनसाठी आपण ही सेवा करू शकतो. तर आपल्याला रोज काय सेवा करायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. रोज ज्याला नोकरीची अपेक्षा आहे किंवा जे नोकरी प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहेत, प्रयत्नशील आहेत, तर तुम्हाला अभ्यास करणं किंवा कष्ट करणं हे तेवढंच गरजेचं आहे. पण त्याचबरोबर तुम्हाला देवाची किंवा आपल्या कर्मांची साथ पाहिजे किंवा सेवेची साथ पाहिजे, म्हणजे स्वामी आपल्याला ते लवकर फळ देतात, यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. ती म्हणजे तुम्ही 16 वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. 16 वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. तर ते श्रीसूक्तही तुम्हाला नित्यसेवा स्तोत्रमंत्र या पुस्तकामध्ये मिळेल. आणि त्यानंतर तुम्हाला 11 माळी गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् या गायत्री मंत्राचा तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. ही सेवा अखंडपणे 40 दिवस करायची आहे आणि 40 दिवसात तुम्हाला तुमची इच्छित नोकरी मिळणार आहे. मनापासून तुम्ही स्वामींची सेवा करा, ही फळ तुम्हाला नक्की मिळेल. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित. तोपर्यंत सगळ्यांना Shree Swami_samarth.